आयुष्यमान गणेशनाथ फुकट ट्रिपल केअर, पर्यटक हमारा धर्म है, ते आम्हाला नेहमी सहयोग देत असतात. त्यांचे स्वागत रंगारी करतील असे मी, तुलसीदास रंगारी करतील असे मी त्यांना विनंती. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून जे लाभलेले आहेत, सर्वांनी धम्मघोष मासिकाचे विमोचन करावं असे मी त्यांना विनंती करतो. यानंतर अजमेरवरून आलेल्या डॉक्टर प्रियंका बनसोड उर्फ केवलानी हे आपल्याला आपले मनोगत या ठिकाणी मांडतील असे मी त्यांना विनंती.
सगळ्यात आधी मी आपला सगळ्यांचा धन्यवाद करू इच्छिते. अ, इकडे मंच अधिकारी आणि आपण सर्व लोक जे इकडे उपस्थित आहात. मला ही संधी दिली की मी आज अजमेरवरून आली, काल सायंकाळीच आली आणि मला संधी मिळाली की आज इकडे मी आपल्यासमोर आपले विचार मांडू. अ, सर्वप्रथम अ, मी आशिषजींनी आता जे सांगितलं त्याच्यावर एक अ, मी गोष्ट सांगू इच्छिते की मी दहावी वर्गात पूर्ण महाराष्ट्रातून पहिली होती आणि जी स्कॉलरशिप मिळते तर याच्या संदर्भात मी सांगू शकते की माझं जे आहे अकरावी आणि बारावीचं एज्युकेशन एकशे एकशे पंच्याहत्तर रुपयात मी केलं आणि मी जी एम सी नागपूर इकडून मी माझं मेडिकलचं एज्युकेशन केलं. दरवर्षी फक्त फक्त दोनशे पन्नास रुपये मी माझं एज्युकेशनचा खर्च दिलेला आहे, कारण की मी पूर्ण महाराष्ट्रात पहिली आली होती आणि मला स्कॉलरशिप भेटायची. तर बाबासाहेब आंबेडकरांनी जसं आपल्याला सांगितलेलं आहे की शिक्षित व्हा, शिक्षित व्हा म्हणजे फक्त दोन पुस्तकं वाचणं नसते, पूर्ण सर्वांगीण विकास असतो, सर्व गोष्टींचा आजकाल टेक्नॉलॉजी किती पुढे गेलेली आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींचा आपल्या पोरांना आपण एज्युकेशन द्यावं, त्यांना सगळ्या गोष्टी सांगावी, ताकी ते ह्या सगळ्या गोष्टींचं त्यांना ज्ञान असावं आणि त्यांच्याशी काहीही असं डिमार्केशन नाही व्हायला पाहिजे. कारण की मी तुम्हाला सांगू शकते की आज मी नागपुरात जन्मलेली आहे आणि इकडे आपल्या समाजाचे इतके लोक आहे, खूप आपलं साथ आहे इकडे. जसं बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मी तुम्हाला सांगू शकते आपल्या महाराष्ट्रात नागपुरात तर परिस्थिती खूप चांगली आहे, अजमेरात आजही परिस्थिती रडवेली आहे, रडवेली आहे. माझ्याकडची जी बाई आहे, जी माझ्याकडे जेवण बनवते, ठीक आहे, ती एका हॉस्टेलमध्ये पण काम करते आणि तिकडची जी बाई आहे ती माझी काम करणारी, तिला आजही दुसऱ्या जातीचे लोक सोबत जेवायला बसू नाही देत. हॉस्टेलमध्ये शिकणारे पोरी येतात अनुसूचित जाती जनजातीच्या, त्या म्हणतात की हमें मॅडम ने खाने को क्यों नहीं बुलाया, बाकी सारे बच्चों को क्यों बुलाया. तिच्याजवळ उत्तर नाही आहे. ती जी मॅडम आहे त्यांची दुसऱ्या जातीची आहे, ती त्यांच्यासोबत करायची की तुम्ही दुसऱ्या जातीचे आहात, तुम्हाला नाही, आणि दुर्व्यवहार करायचे, उगाच त्रास द्यायची. मी तिला तेच समजवलं, बाई ती तुझ्यासोबत असं काही नाही करू शकत, तू लिहून दे, तू लिहून दे तिच्या खिलाफ आर टी आयमध्ये हे कर, ती ज्या ज्या गोष्टी करते. आणि तिने टाकली ती आर टी आय, घाबरून गेली. तर हे आहे की आपण शिक्षित आहो, पण त्या शिक्षणाचा आपण लाभ घेऊन त्याला इम्प्लिमेंट जे करणं म्हणतात ते करणं खूप गरजेचे आहे. आजही माझ्यासोबतचे किती डॉक्टर्स आहेत, त्यांच्या बायका शिकलेल्या आहे आणि त्या जेव्हा पेरीफेरीला शाळेत वगैरे इन्स्पेक्शन करायला जातात, तुम्हाला बहुतेक तरी इकडे कळलं असेल की जैसलमेरच्या तिकडे एक शाळेत इन्स्पेक्शन झालं आणि त्या दरम्यान आढळलं की पोरांना तिकडे आजही जे कुव्याचं जे पाणी म्हणतात तिकडे तिकडे आजही प्यायला एका पोरांनी हे केलं तर त्याचे हात कापले होते. तर हे अजूनही होत आहे, घडत आहे. आपण खूप चांगल्या जागी आहोत नागपुरात की आपण इकडे सगळे संघटित आहोत. बाहेर हे संघटन अजूनही कमी आहे. मी जसं माझ्या राजस्थानात माझ्या मेडिकल कॉलेजच्या पोरांना म्हणते की तुम्ही शोषाबाजीच्या मागे नको लागा की बाकी जातीचे लोक पाच पाच हजार रुपये वर्गणी हे करून मोठं असं हॉटेलमध्ये करून फंक्शन्स करतात आणि एकत्रित होतात. आपल्याला असं शोषाबाजी करण्याची गरज नाही आहे. आपण एका दुसऱ्याला ओळखणं आणि एका दुसऱ्याचा साथ देणं जास्त गरजेचं आहे. तर सादगीपूर्वक हे फंक्शन करा ताकी सगळे सोबत एकत्रित होऊन जे आहे एकत्रित होऊन तुम्ही सगळे एका दुसऱ्याला साथ देऊ शकाल. तर ही खूप आजही म्हणजे नागपूरची तर परिस्थिती खूप बरी आहे आपली, पण बाहेर हे अजूनही लॅकिंग आहे. तर म्हणून माझी हेच विनंती आहे की सगळ्या लोकांनी शिक्षित व्हा, एकत्रित व्हा आणि संघर्ष करा. धन्यवाद.
धन्यवाद डॉक्टर साहेब.
आपण राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड हा जो भाग पाहिला, आजही मॅडमनी सांगितल्याप्रमाणे सत्तर वर्षाचा काळ होऊन गेला तरी आजही छुआछूत गेलेली नाही. संविधानाने आपल्याला अधिकार दिले, त्या त्या संविधानाच्या नुसार त्याची अंमलबजावणी झालेली नाही. ही शासन प्रणाली आपल्या देशामध्ये आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो मंत्र दिला, शिका, संघटन आणि संघर्ष करा, हा मंत्र जर प्रत्येक स्टेटमध्ये तिथल्याच कार्यकर्त्यांनी केला तर आपण समाजाचा विकास कर करू शकतो. धन्यवाद मॅडम. यानंतर आमचे नेहमी आम्हाला मार्गदर्शन करणारे, पदोपदी आम्हाला मदत करणारे, सहकार्य देणारे माझे मित्र नरेशजी बनसोड आपल्याला मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
मित्रो, जसं फुलझेले साहेबांनी आपल्याला सांगितलं की दोन लाख साठ हजार रुपये भरायला त्यांना सांगत होते लॉच्या ॲडमिशनसाठी. आता त्याच्या पुढे एक दो गोष्ट मी पुढे सांगतो. काही ठिकाणी प्रसंग असा होतो की नियमावली माहीत नसल्यामुळे आपण आधी सुरुवातीला पैसे भरून टाकतो, परंतु प्रश्न असा आहे की पैसे भरल्यानंतर ते पैसे आपल्याला वापस मिळतील काय? आता त्यात वास्तविकता अशी आहे की ग्राहक संरक्षण कायद्याच्या अंतर्गत जर समजा तुम्ही ते पैसे जर तिथे जमा केलेले आहेत आणि नियमानुसार ते तुम्हाला भरणे आवश्यक नाही, अशा परिस्थितीत त्यांच्या ग्राहक सेवेतील त्रुटी आहे, या सबबीखाली तुम्ही ग्राहक न्यायालयात सुद्धा दाद मागून तुमचे पैसे तुम्ही त्यांना वापस मागू शकता. एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आता माझ्या मुलीच्या वेळीस एम बी बी एसच्या ॲडमिशनच्या वेळी सुरुवातीला आम्ही सेवाग्रामच्या मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली, पण नंतर गव्हर्नमेंट मेडिकल ॲडमिशन झाल्यानंतर आम्ही तिचे पैसे ज्यावेळी मागितले कॉलेजनी सपशेल नकार दिला. पण ज्यावेळी तिथे आम्ही त्यांच्या विरोधात पत्रव्यवहार केला, हे केला, मग त्यांच्या ते लक्षात आलं की नाही आपण खूप मोठी चूक करतो आहोत, मग त्यांनी ते पैसे वापस केले. त्यातही मग त्यांनी काही दहा हजार रुपये पुन्हा अडवून ठेवले. पुन्हा ज्यावेळी त्यांना विचारणा करण्यात आले की बाबा तुम्ही दहा हजार रुपये का अडवून ठेवले, काय केलं, मग शेवटी नाईलाजास्तव त्यांनी पैसे वापस केले. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपण आपल्या सदसद्विवेक बुद्धीचा वापर केला पाहिजे आणि थोडंसं लोकांकडनं मार्ग मार्गदर्शन पण घेतलं पाहिजे, जेणेकरून आपल्या श्रमाच्या पैशाचं तिथे नुकसान होणार नाही आणि श्रमाचा पैसा गैरमार्गात जाणार नाही. दुसरी गोष्ट, आता जसं फुलझेले साहेबांनी सांगितलं नॅशनल एज्युकेशन पॉलिसीबाबत, मी प्रत्येक कार्यक्रमात बघतो प्रत्येक कार्यक्रमात बघतो की सर्व सिनियर सिटीजन मंडळी आतुरतेने येतात, आतुरतेने भाग घेतात, रॅली असो मोर्चे असो, परंतु जी नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ही ज्या युवांसाठी आहे, ज्या शिक्षण घेणाऱ्या पोरांसाठी आहे, ती युवा मंडळी ही कुणीच आपल्या याच्यात भाग घेत नाही. म्हणजे बापानी तिथे कार्यक्रमाला जावं, बापानी ऐकावं आणि बापानी पोरांना सांगावं. पण पो बापानी पोरांना सांगितलं, पोरांना ते लवकर पटते काय? नाही. म्हणून आणि मला ज्यावेळी एक दोन विमोचनाच्या वेळी आपल्या डांगरे साहेब म्हणाले नाही, बनसोडे साहेब तुम्ही पण या. मी म्हटलं मी येईल, पण त्या ठिकाणी मूळ प्रश्न आहे की मुलं पुढे आले पाहिजे. म्हणून मी एका विमोचनाच्या वेळी माझी मुलगी उपस्थित राहू शकली नाही, म्हणून माझ्या मुलाला उपस्थित केले तिथे, मग जेणेकरून त्यांच्या डोक्यात प्रकाश पडेल की बाबा आपली समाजाप्रती बांधिलकी आहे आणि ही सगळी लोकमंडळी धम्मघोष मासिक किंवा हे कशासाठी काढत आहेत, जेणेकरून समाजामध्ये जागृती व्हावी आणि तुम्हा तुमच्या स्वतः म्हणजे एक आत्मीयता व्हावी किंवा आपल्याला हे सगळं कार्यक्रम केला पाहिजे. आणि त्या युगातून म्हणून म्हटलं यांना तुम्ही पार्टिसिपेट करा. आमचे सर्वात आधी विमोचन माझ्या मिसेसच्या हाताने केलं. आम्ही गोष्टी फार मोठ्या मोठ्या करतो इकड तिकडच्या, पण ज्यावेळी वास्तविकतेत त्याचा जर अवलंब करायचा असतो किंवा लोकांना मार्गदर्शन करायचं असतं किंवा लोकांना सहकार्य करायचं, त्यावेळी मग आम्ही मागे हटतो. तर माझं एकच म्हणणं आहे या प्र प्रसंगी की आपण येताच येतात त्यासोबतच, कारण मी रॅलीमध्ये बघतो ना सुद्धा, आता आम्ही बुद्ध बुद्ध जयंती दिवशी रॅली काढली सम्राट अशोक चौकातून, बघितलं पोरं येतच नाही, सगळी सिनियर मंडळी. अशाने कसं चालेल? आणि आता मात्र येणारे पुढं ज्या अर्थी आता राज्यघटनेला संविधानाला ज्यावेळी धक्का द्यायला बसलेल्या आहेत अशा परिस्थितीत आपले जर युवा लोक जर जागृत जर झाले नाही तर उद्या काय होणार आपल्या समाजाचं? अशिक्षित समाज जो पण सुशिक्षित समाजात आहे किंवा शहरी विभागात राहणार आहेत त्यांनी सुद्धा सहकार्य घेऊन पुढे आलं पाहिजे. त्याच्याशिवाय जग कसं चालेल आणि आपल्या समाजाचं कसं होईल? ब्राह्मण किती या यांनी भिडलेल्या यांनी किंवा काही करून आपल्याला मनुस्मृती लागू करायची, संविधान बदलवायचं, मनुस्मृती हे करायची आहे. आपले नाही राजकारणी समजत नाही, कोणी समजत नाही. अशा परिस्थिती मी म्हणलं की आपण सिनियर सिटीजन लोकांनी सुद्धा आपल्या सत्संगबुद्धीचा वापर करून कुठलाही राजकारण किंवा नाही, फक्त आपला एकच ध्येय ठेवला पाहिजे की संविधान बचाव. संविधान वाचलं तर सगळं वाचेल. ज्या अर्थी संविधान आपल्या हातून जाईल त्या दिवशी आपल्या हाती काही राहणार नाही. आणि आपला आपण ठीक आहे तरुण जाऊ, पण आपला गरीब समाज कसा पिळल्या जाईल कसा पिळल्या जाईल याची काही कल्पना सुद्धा करता येत नाही. मी एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.